Ananda machinery, Ananda engineering works, Rudra papad machine. आता आपण बघतोय 19 इंची पापड मेकिंग मशीन. टाका दादा पीठ. भुसावळवरनं आलेले कस्टमर आहेत, हे आता स्वतः पापड तयार करून पाहतायत. तोळा अशी झटकन तोळा दिला. Very good. आता हे स्वतःच पापड तयार करून पाहतील. गुड. आता हे बघा, कस्टमर स्वतःच ते पापड तयार करून पाहतायत.
जास्त बारीक.
पहिलीच लाटी बघा, पहिलीच लाटी त्यांनी लावलेली आहे आणि आता हे अशा पद्धतीने पापड लाटायला सुरुवात झाली आहे. 8 inch size 2 line, 6 inch size 2 line. मशीनची रोलर साईज आहे 19 इंच. या अशा पद्धतीने dryer machine, Ananda machinery, Rudra papad machine. आपले पापड यायला सुरुवात झालेली आहे. 8 इंचाचे 2 पापड, Ananda Engineering Works papad making machine, 8 inch size 2 line. ताशी 20 ते 25 किलो पापड बनवण्याची क्षमता. ह्या अशा पद्धतीने आपलं पापड मशीन एका तासाला 20 ते 25 kilo. Ananda machinery, Ananda engineering works, Rudra papad मशीनचं हे मशीन. आता कस्टमर आपले स्वतःच इकडे ट्रायल करत आहेत. ताई, आता तुम्ही पापड बनवून पाहिलात तर कसे वाटले पापड?
छान, चांगले झाले.
हां, काय म्हटलात?
सोपी पद्धत वाटली एकदम.
सोपी पद्धत वाटली. बर भाऊ, तुम्ही चालवून पाहिली मशीन, कुठे घेऊन चाललात तुम्ही मशीन आता?
भुसावळला घेऊन चाललो.
भुसावळला घेऊन चालले. काय नाव सर आपलं?
माझं ललित नारखेडे.
ललित नारखेडे. आता हे आहेत ललित नारखेडे साहेब, यांनी आमचं Ananda engineering works, Ananda machinery याचं पापड मशीन घेतलेलं आहे आणि साहेबांनी स्वतःच पापड करून पाहिलेत. 8 इंचाच्या 2 लाईन, 6 इंचाच्या 2 लाईन. आणि तुम्हाला मशीन कशी वाटली साहेब चालवायला?
एकदम इझी आहे चालवायला.
इझी चालवायला. अच्छा. आणि अगदी पहिल्यांदाच लावलं, लगेच जमलं?
हा, थोडा वेळ लागला पण जमलं तसं म्हणजे.
लगेच जमलं. हां, पहिलीच लाटी तुम्ही लावली आणि लगेच तुम्हाला हे झालं. ताईंनी पीठ मळून पाहिलं, ताईंना पण पीठ मळायला चांगल्यापैकी जमलंय. तुमच्या हातात आलेले पापड जे आहेत ते कसे आहेत, म्हणजे नरम, आपले जाड, बारीक
ते आपल्या साईज, आपल्या आवडीप्रमाणे असतात, जाड किंवा बारीक आपण करू शकतो.
करू शकतायत. अच्छा, म्हणजे आता तुम्हाला तुमच्या गरजेप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे आम्ही मशीन देऊ शकलोय.
हो.
अच्छा, धन्यवाद ताई.